नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर तुम्ही व्हिडिओचा थंबनेल पाहिला असेल की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तर हे ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई यांच्याकडून प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या जे काही महिला उमेदवार आहेत यांच्यासाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज आहे या ठिकाणी महिला उमेदवारांना पंचेचाळीस दिवसांचं मूलभूत प्रशिक्षण हे दिलं जाणार आहे. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता या महिला उमेदवारांना प्रशिक्षण केंद्रावर हजर व्हायचं आहे. उमेदवार प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील त्याचप्रमाणे त्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी करून त्यांना प्रशिक्षणासाठी हजर करून घेतलं जाणार आहे. प्रशिक्षण केंद्राची उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उर्वरित जे काही उमेदवार आहेत त्यांना पुढील प्रशिक्षण सत्रामध्ये संधी देण्यात येईल असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती ही संपूर्ण पी डी एफ पाहू शकता. तर यामध्ये प्रशिक्षणासाठी जे काही पात्र महिला उमेदवार आहेत त्यांची देखील यादी ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती पाहू शकता की एस आर पी एफ प्रशिक्षण केंद्र नानवीज इथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून जी काही एम एस एफची बॅच क्रमांक सत्तर पाठवलं जाणार आहे त्या महिला उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अटी व शर्ती यांची देखील एक पी डी एफ देण्यात आलेली आहे. पोलीस चारित्र्य पडताळणी पत्र याची देखील एक पी डी एफ देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर वैद्यकीय तपासणी पत्र याची देखील पी डी एफ देण्यात आलेली आहे. आता ही जी माहिती आहे ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची म्हणजे ही आजचीच माहिती आहे आणि ही माहिती आजच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती अपडेट करण्यात आलेली आहे. आता आता तुम्हाला हे जे पी डी एफ आहेत यांची लिंक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती देखील या पी डी एफची लिंक मिळणार आहे. टेलिग्राम चॅनल लिंक त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेथे तुम्ही या वेबसाईटला त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला भेट देऊ शकता. प्रशिक्षणासाठी पुरुष उमेदवारांची मोठ्या प्रमाणामध्ये कमेंट येत होत्या की आम्हाला प्रशिक्षणासाठी कधी बोलवलं जाणार आहे. तर त्या संदर्भात माहिती एवढीच आहे की मित्रांनो, या अगोदरच्या तुम्ही माझ्या ज्या काही तुमच्या कमेंट होत्या त्याला मी रिप्लाय स्वरूपामध्ये सांगितलं होतं की पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला ट्रेनिंग संदर्भामध्ये काहीतरी अपडेट मिळणार आहे आणि पंधरा नोव्हेंबरच्या नंतर आता अठरा नोव्हेंबर म्हणजे तीन दिवसामध्ये तुम्हाला प्रशिक्षणासंदर्भामध्ये ती कळालेली आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सत्र क्रमांक सत्तरसाठी प्रशिक्षणासाठी महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. या अगोदर जर तुम्ही सत्र क्रमांक पाहिलं एकोणसत्तर, त्यामध्ये देखील महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं. त्याचबरोबर तुम्ही जर आता हे सत्र क्रमांक सत्तर पाहिलं तर यामध्ये देखील महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. आता बरेच जे काही पुरुष उमेदवार आहेत ते कमेंटच्या माध्यमातून विचारतात की सर, आम्हाला ट्रेनिंगला कधी बोलवलं जाणार आहे? तर त्या उमेदवारांना आता एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला जर महिला सुरक्षा रक्षकांची गरज असेल तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं. जर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला पुरुष सुरक्षा रक्षकांची जर गरज असेल तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पुरुष सुरक्षा रक्षकांना ट्रेनिंगसाठी पाठवलं जातं. आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे महिला सुरक्षा रक्षक उमेदवारांची संख्या कमी असल्याकारणाने यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची भरती एम एस एफमध्ये केली जात आहे. त्याचबरोबर त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवलं जात आहे. त्यामुळे आता पुरुष उमेदवारांना ट्रेनिंगला कधी बोलवणार या संदर्भामध्ये मी काही ऑफिशियल माहिती सांगू शकत नाही, कारण की या संदर्भामध्ये ऑफिशियल माहिती तुम्हाला कोणीही देऊ शकत नाही. यूट्यूबवरती जे काही माहिती असते ती मागील माहितीच्या आधारावरती असते. ऑफिशियल माहिती फक्त महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये जे काही प्रशिक्षण विभाग आहे त्यामध्ये जे काही अधिकारी कार्यरत आहेत फक्त त्यांच्याकडेच ऑफिशियल माहिती असते. परंतु यूट्यूबवरती या संदर्भामध्ये तुम्हाला कोणीही माहिती देऊ शकत नाही किंवा आपले जे एम एस एफ जवान आहेत याविषयी तुम्हाला खात्रीशीर माहिती देऊ शकत नाहीत. तर आता पुरुष उमेदवारांना ट्रेनिंगसाठी कधी बोलवलं जाऊ शकतं याविषयी माझ्याकडे जी माहिती आहे, जे काही मागील बॅचच्या अभ्यासावरून मी जी काही माहिती काढलेली आहे ती अशी आहे की आता तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवलं जाणार आहे. जर महामंडळाने वेबसाईटवरती जर काही आता अपडेट दिली की पुरुष उमेदवारांना सुद्धा ट्रेनिंगला बोलवलं जाणार आहे, त्या संदर्भामध्ये जर वेबसाईटवरती काही पी डी एफ अपलोड करण्यात आल्या किंवा त्या संदर्भामध्ये काही सूचना देण्यात आल्या तर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुरुष उमेदवारांना देखील वेगळ्या ट्रेनिंग सेंटरला प्रशिक्षणासाठी बोलवलं जाऊ शकतं. परंतु जर वेबसाईटवरती या संदर्भामध्ये जर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्याही स्वरूपाची माहिती दिली गेली नाही तर आता सत्र क्रमांक सत्तर आहे महिला उमेदवारांचं, यांचं प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत तरी नवीन बॅच पुरुष उमेदवारांची ट्रेनिंगला पाठवतील असं मला वाटत नाही. त्यामुळे जर आता तीन डिसेंबरच्या अगोदर पुरुष उमेदवारांना जर या संदर्भामध्ये काही मेसेज आले, काही त्यांच्या वेबसाईटवरती काय अपलो माहिती अपलोड करण्यात आली तरच त्यांना आता प्रशिक्षणासाठी बोलवलं जाऊ शकतं. नाहीतर त्या उमेदवारांना आता नंतर म्हणजे काही प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तर आहे यांचं प्रशिक्षण झाल्यानंतरच ट्रेनिंगला बोलवलं जाऊ शकतं. जर सत्र क्रमांक सत्तरमध्ये पुरुष उमेदवारांना जर ट्रेनिंगसाठी बोलवलं नाही तर पुढील सत्र क्रमांकामध्ये पुरुष उमेदवारांना ट्रेनिंगसाठी संधी दिली जाऊ शकते.
पुरुष उमेदवारांनी सध्या महाराष्ट्र पोलीस भरतीचे फॉर्म भरणं चालू आहे, त्यांनी त्यांच्याकडे हा वेळ आलेला आहे. तुमची निवड एम एस एफमध्ये झालेली आहे, तुम्हाला प्रशिक्षणासाठी आज ना उद्या नक्की बोलवतील. परंतु ज्या उमेदवारांचं वय आहे त्यांनी सध्या पोलीस भरतीचे फॉर्म चालू आहेत, पोलीस भरतीचा फॉर्म भरावा, चांगल्या प्रकारे पोलीस भरतीची तयारी करावी आणि चांगल्या प्रकारे पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होण्याचा प्रयत्न करावा. जर तुमचं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर ही तुमच्यासाठी आणखी आनंदाची बातमी असणार आहे. तर ही एक M S F training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी M S F update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.